तुमचे डेंटिस्टसुद्धा तुमच्या दातांवरून कर्करोगाचे लक्षण सांगू शकतात, पण बहुतेक लोक ही 7 लक्षणं दुर्लक्षित करतात आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. ही पुढील लक्षणे ओळखा आणि वेळीच तुमच्या डेंटिस्टला दाखवा. तोंडात पांढरे किंवा लाल टिपके जे बरे होत नाहीत, 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ भरून न येणारे फोड आणि जखमा, तोंडात गाठ आणि सूज, गिळायला त्रास होणे किंवा सतत घसा खवखवणे, जीभ किंवा तोंड बधीर होणे, ब्रश करूनही न जाणारी तोंडाची दुर्गंधी, धूम्रपान, जास्त दारू पिणे, ओठांवर जास्त सूर्यप्रकाश पडणे ह्या काही धोकादायक गोष्टी कर्करोगासाठी कारणीभूत ठरू शकतात. सुरुवातीच्या टप्प्यात तोंडाचा कर्करोग वेदनारहित असतो, म्हणून लोक दुर्लक्षित करतात. कर्करोगाच्या लक्षणांची वाट न पाहता आजच आम्हाला भेट द्या.